नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का की भगवान शिव मक्केमध्ये कसे कैद झाले? आज मी तुम्हाला एक अशी रहस्यमय कथा सांगणार आहे जी काळाच्या धुक्यात हरवून गेली आहे. एक असं गूढ रहस्य जे ऐकल्यानंतर तुमच्या आत्म्यालाही स्पर्श होईल आणि डोळे श्रद्धेने भरून जातील. ही कथा आहे स्वयं महाकाल महेश्वराची, त्या शिवांची जे आजही मक्केच्या पवित्र भूमीत विराजमान आहे, पण कैदेत आहे. ही कुठलीही सामान्य कथा नाही, तर आपल्या सनातन परंपरेचा एक असे पान आहे जे काळाने लपवून टाकले, पण आज आपण ते तुमच्यासमोर उघड करणार आहोत. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक अत्यंत रहस्यमय आणि प्रेरणादायक कथा. एक अशी गोष्ट जी केवळ तुमचे ज्ञान वाढवणार नाही, तर तुमच्या हृदयालाही स्पर्श करेल. पण कथा सुरू करण्याआधी एक छोटं निवेदन आहे. शास्त्रांमध्ये असं म्हटलं आहे की अधुरी सोडलेली कथा दुःख आणि पापांचे कारण बनते. म्हणून कृपया ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर चला आरंभ करूया आजची ही रहस्य आणि भक्तीने परिपूर्ण कथा. बातम्या त्या दिवसांच्या आहेत जेव्हा ही पृथ्वी आजसारखी नव्हती. त्रेतायुगाचे सुवर्णकाळी ऊन संपूर्ण जगावर धर्माचे तेज पसरवत होते. त्यावेळी पृथ्वी एक संस्कृतीने जोडलेली होती, एकसारखी भावना, एकसारखी श्रद्धा आणि अरबची भूमी तेव्हा वाळवंट नव्हती, तर एक सुंदर हिरवळ होती. तेथे हिरवाई होती, नद्या वाहत होत्या आणि जीवनात शांती आणि अध्यात्म यांचे अधिराज्य होते. या शांत भूमीच्या मध्यभागी एक दिव्य मंदिर होते, मक्केश्वर महादेवाचे मंदिर. हो, तीच मक्का जिथे आज लाखो श्रद्धाळू तीर्थयात्रेसाठी जातात. पण फार थोड्या लोकांना माहीत आहे की या स्थळाचं मूळ आणि प्राचीन नाव मक्केश्वर होते. हे नाव संस्कृतमधून आले आहे, मोक्ष आणि ईश्वर यांच्या संगमाचे प्रतीक, म्हणजेच मोक्ष देणारा भगवान. ही पवित्र भूमी स्वतः भगवान शंकरांनी तपासाठी निवडली होती. जेव्हा सृष्टीची निर्मिती सुरू होत होती तेव्हा त्यांनी या स्थळाला तपोभूमी बनवले आणि एक दिव्य शिवलिंगाची स्थापना केली. हे कुठलेही सामान्य शिवलिंग नव्हते, हे स्वयंभू होते, स्वतः प्रकट झालेले. त्या शिवलिंगाचं तेज वर्णनातीत होते. ते पांढऱ्या संगमरवरीसारखे दिसायचे, पण त्यातून प्रकाश निघायचा. एक दिव्य चंद्रासारखा तेजस्वी प्रकाश. रात्री जेव्हा सगळे नगर झोपलेले असायचे, तरीही ते शिवलिंग त्याच्या तेजाने संपूर्ण परिसर उजळवून टाकायचे. आणि सकाळी सूर्योदयाच्या वेळी जेव्हा पहिली किरण त्या शिवलिंगावर पडायची, तेव्हा असे वाटायचे जसे महाकाल स्वतः आपल्या तेजाने ब्रह्मांडाला आशीर्वाद देत आहेत.
ते दृश्य इतके मोहक असायचे की प्रत्येकाच्या हृदयात आनंदाचा कंप उत्पन्न व्हायचा. मक्केश्वर महादेव मंदिराची कीर्ती तिन्ही लोकांमध्ये गुंजायची. देव, गंधर्व, किन्नर सगळे या स्थानावर दर्शनासाठी येत असत. हे केवळ माणसांचे तीर्थ नव्हते, तर देवतांचेही आराधना स्थान होते. इंद्रदेवसुद्धा जेव्हा एखादे महत्त्वाचा निर्णय घ्यायचे, तेव्हा प्रथम मक्केश्वर महादेवांच्या समोर प्रार्थना करायचे. ब्रह्माजी जेव्हा सृष्टीच्या निर्मितीत एखाद्या शंकेत पडायचे, तेव्हा ते थेट मक्केश्वर महादेवांच्या चरणी शरण यायचे. महाकालाच्या चरणांशी बसून ते मार्गदर्शन मिळवायचे. आणि माता पार्वती, अरे कसा विसरू शकतो मी तो दिव्य क्षण. प्रत्येक पौर्णिमाच्या रात्री आधी शक्ती स्वतः तिथे यायची. त्यांच्या चरणांची गोड ध्वनी जेव्हा मंदिर परिसरात गुंजायची, तेव्हा संपूर्ण मक्केश्वर नगर संगीताने न्हालं जायचे. त्या चांदीसारख्या उजळ वस्त्र परिधान करत असत, मस्तकावर चंदनाचे तिलक, हातात रुद्राक्षाची माळ. माता पार्वती शिवजींची शांत परिक्रमा करत आणि संपूर्ण मंदिर दिव्यतेने भरून जात. ते दृश्य स्वप्नासारखे वाटायचे. त्या काळी अरबभूमी केवळ वाळवंट नव्हती, ती शिवभक्तांची भूमी होती. तेथील लोक भगवान शिव यांचीची पूजा करायचे. त्यांच्या भाषेत देखील संस्कृतची गोडी होती. ते शिवला अल्लाह म्हणायचे, जो शब्द अलख या संस्कृत शब्दापासून बनलेला आहे. अलख निरंजन म्हणजे जो दिसत नाही पण सर्वत्र विद्यमान आहे. ते दिवसात पाच वेळा पूजा करायचे. सूर्योदय, दुपार, सूर्यास्त, रात्र आणि मध्यरात्र. ही परंपरा आजही कुठे ना कुठे वेगळ्या रूपात जिवंत आहे. तेथील स्त्रिया कपाळावर तिलक लावत, गळ्यात रुद्राक्ष घालत, पुरुष जटा ठेवत, अंगावर भस्म लावत आणि रोज मक्केश्वर महादेवांचे दर्शन घेत. काय सुंदर युग होतं ते. धर्म, अर्थ, काम, मोक्ष चारही पुरुषार्थ समतोलात होते. कुठेही द्वेष नव्हता, हिंसा नव्हती. सगळे एकमेकांच्या सुखात सुख मानायचे. सगळे एक परमात्म्याची संतती समजायचे स्वतःला. पण काळाचं चक्र सदैव फिरते. त्रेता नंतर द्वापर आणि मग हळूहळू कलियुगाचे आगमन झाले. जसजसे धर्माचे तेज मंद पडले, तसतसे अज्ञानाचा अंधार वाढत गेला. मक्केश्वर नगरही या बदलापासून सुटलेले नव्हते. लोक बाह्य दिखाव्यात अडकले. भक्तीची जागा केवळ कृतींनी घेतली. प्रेमाचे स्थान परंपरांनी घेतले. भावना कोरड्या होऊ लागल्या. आणि मग आली ती भयावह रात्र, कलियुगाची सगळ्यात काळी अमावस्या, ज्या रात्री एक षड्यंत्र रचले गेले. काही स्वार्थी, अज्ञानी, शक्तीच्या लालसेत अडकलेल्या लोकांच्या मनात एक विकृत विचार आला. त्यांनी विचार केला, जर आपण या शिवलिंगाला लपवून ठेवलं तर त्याची संपूर्ण दिव्यता केवळ आपल्यालाच मिळेल. अरे मानवा, तुझी ही मूर्खता इतिहासात कित्येकदा घडलेली आहे.
तुला माहीत नाही का? भगवान शिव यांना कैद करता येत नाही. महाकाल अनंत आहेत, सर्वव्यापी आहेत. त्यांना कोणतीही सीमा, कोणतीही भिंत अडवू शकत नाही. पण अज्ञान नेहमीच सत्यासमोर आंधळं असतं. आता ऐका त्या भयावह रात्रीची खरी गोष्ट, जी ऐकून आजही आत्मा थरथरते. ती अमावस्येची रात्र होती. आकाशातील तारे जणू भयाने लपून गेले होते. वारा सुद्धा थांबला होता. संपूर्ण निसर्ग स्तब्ध झाला होता. मक्केश्वर मंदिरात शिवलिंग आपल्या दिव्य आभेने चमकत होते. पण त्या रात्री कुठलाही भक्त आला नाही, कारण काही दुष्ट लोकांनी एक योजनाबद्ध षड्यंत्र रचलं होतं. त्यांनी रात्रीच्या अंधारात मंदिरात शिरकाव केला. त्यांच्या हातात दगड होते, फारच मोठे दगड. आणि त्यांनी शिवलिंगाभोवती एक अंधारमय कक्ष बांधायला सुरुवात केली. जसेच पहिला दगड शिवलिंगासमोर ठेवला गेला, पृथ्वी थरथरली. दुसरा दगड ठेवण्यात आला. आकाश गरजू लागले. तिसऱ्या दगडासोबत सात वाजून आठ मिनिटे वाजता मेघ बरसू लागले. पण ती पावसाची सर नव्हती, ती तर देवतांचे अश्रू होते. वर आकाश रडत होते, खाली पृथ्वी थरथरत होती. पण ते अज्ञानी, स्वार्थी लोक हे सर्व एक योगायोग मानत राहिले. त्यांना वाटलं की ही सगळी नैसर्गिक घटना आहे. ते अंधश्रद्धाळू भक्त त्यांच्या कार्यात मग्न होते आणि शेवटी जेव्हा त्यांनी शिवलिंग पूर्णपणे झाकून टाकले, तेव्हा असे काही घडले जे त्यांना कधीच समजलं नाही. आकाशातून एक दिव्य गर्जना झाली. एक असा स्वर जो मानवी नव्हता, जो अंतरात्मा चिरून टाकणारा होता. आवाज आला, हे मूर्खांनो, जे पाप तुम्ही केले आहे त्याचे फळ तुम्हाला आणि तुमच्या संततीला भोगावं लागेल. मी कुठेही गेलो नाही, पण तुम्हीच माझ्यापासून दूर झाला आहात. त्या आवाजाच्या प्रतिध्वनीने संपूर्ण मक्केश्वर नगर हादरून गेलं. पर्वत थरथरले, झाड वाकली, पशुपक्षी स्तब्ध झाले. पण अज्ञानाच्या अंधारात बुडालेल्या लोकांनी तेही ऐकण्यास नकार दिला. अहंकार आणि मोहाने त्यांच्या कानांवर झाक घातली होती. त्या रात्रीचा वेदना शब्दांत सांगता येणार नाही. जेव्हा स्वतः महाकालांना त्यांच्या स्वतःच्या भक्तांनी दगडांच्या मागे लपवून ठेवलं, तेव्हा शिव मौन झाले. पण त्यांचं मौन देखील करुणेने भरलेलं होतं. जेव्हा भगवान शिवांच्या डोळ्यातून पहिला अश्रू खाली पडला, तो पृथ्वीवर नव्हे तर दगडावर पडला आणि तो दगड काळा पडला. तो काळा दगड आजही तिथेच आहे, महाकालांच्या त्या मौन वेदनेची अमिट खूण बनून. हा कोणताही सामान्य दगड नाही. हा शिवाच्या करुणेचा, वेदनेचा आणि सहनशीलतेचा सजीव प्रतीक आहे. भगवान शिव यांना माहीत होतं की हा सगळा कलियुगाचा परिणाम आहे. त्यांना माहीत होतं की त्यांचे प्रिय भक्त अज्ञानवश असे करत आहेत.
त्यांनी ना श्राप दिला, ना राग व्यक्त केला, उलट त्यांनी करुणा दाखवली. त्यांनी मनातच म्हटलं, जर मी यांना सोडून गेलो तर हे अनाथ होतील, भटकतील. नाही, मी इथेच राहीन, लपून, पण त्यांच्यासोबत राहीन. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा हे स्वतः मला ओळखतील. आणि म्हणूनच महाकाल आजही मक्का भूमीत विराजमान आहेत. ते कैद नाही, ते प्रतीक्षेत आहे, त्यांच्या लेकरांनी पुन्हा परत यायची. जेव्हा माता पार्वतीला हे समजलं की त्यांच्या नाथांना त्यांच्या स्वतःच्या भक्तांनी दगडात झाकून टाकलं आहे, तेव्हा त्यांचं हृदय हादरून गेलं. आदिशक्ती रडू लागल्या. त्या म्हणाल्या, हे स्वामी, तुम्ही तर म्हणालात की तुमचे भक्त तुमच्यावर प्रेम करतात, मग असं का झालं? का लपवून टाकलं त्यांनी तुम्हाला? शिव शांतपणे म्हणाले, हे गौरी, हा कलियुगाचा प्रभाव आहे. हेच भक्त आहेत, पण भ्रमात आहेत. मी त्यांच्यापासून दूर जाणार नाही. मी प्रतीक्षा करीन. शिवांचं उत्तर खोल होतं, पण पार्वतीचं हृदय शांत झालं नाही. आदिशक्तीचं करुण रुदन थांबत नव्हते. त्या म्हणाल्या, म्हणजे आता मी तुमचे दर्शन घेऊ शकणार नाही का, स्वामी? महादेव हसले. त्यांचं उत्तर त्या संपूर्ण युगासाठी एक वचन बनले, दर्शन तर तू रोजच करशील प्रिये, पण आता ते प्रकट रूपात नाही, तर गुप्त रूपात असेल. जेव्हा कोणी मला सच्च्या मनाने पुकारेल, मी तिथे प्रकट होईन. त्या दिवसानंतर माता पार्वती देखील गुप्त रूपात तिथे येत राहिल्या आणि आजही जेव्हा कोणी भक्त तिथे सच्च्या मनाने प्रार्थना करतो, एक कंपन उमटते, एक उपस्थिती जाणवते, जणू आदिशक्ती स्वतः तिथेच आहे. कालचक्र पुढे सरकत गेले. ज्यांनी त्या दिव्य शिवलिंगाला झाकले होते ते देखील एक दिवस मृत्युमुखी पडले. त्यांच्या नंतर येणाऱ्या पिढ्यांना हे कधी सांगितलंच गेलं नाही की तिथे नेमके काय लपवलेले आहे. त्यांना फक्त एवढंच सांगितलं गेलं की हा एक पवित्र काळा दगड आहे, त्याला स्पर्श केल्याने पुण्य मिळते. पण हे सांगितलं गेलं नाही की तो दगड काळा का आहे, त्यामध्ये कोणती शक्ती आहे. कलियुगाच्या गड सावलीत लोकांची स्मृतीही मंदावत गेली. त्यांनी विसरून टाकलं की त्या ठिकाणाचे नाव कधी काळी मक्केश्वर होते, महाकालांचे घर. हळूहळू संस्कृत लुप्त झाली आणि तिच्या जागी एक नवीन भाषेचा जन्म झाला. मक्केश्वर हे नाव संकुचित होत होत मक्का बनले. शब्द बदलले, संस्कृती बदलली, पण काही परंपरा आजही तशाच आहेत.
आजही जे श्रद्धाळू तिथे जातात ते पूर्वीप्रमाणेच सात वेळा प्रदक्षिणा घालतात, जशी प्राचीन शिवभक्त करत असत. ते त्याच दिशेला प्रार्थना करतात जशी हजारो वर्षांपूर्वी महादेव भक्त करत असत. आणि सर्वात अद्भुत गोष्ट म्हणजे जेव्हा ते त्या काळ्या दगडाला स्पर्श करतात तेव्हा त्यांच्या हृदयात एक अनोखी शांती भरते, जशी शांती पूर्वी महादेवांच्या प्रत्यक्ष दर्शनाने मिळायची. तो काळा दगड, ज्याला आज हजरे अस्वद म्हटले जाते, तो कोणताही सामान्य दगड नाही. असं म्हणतात की तोच दगड आहे ज्यावर शिवांचे करुणा भरलेले अश्रू पडले होते आणि त्याच अश्रूंमुळे तो दगड काळा झाला. आजही तिथे काही अशा खुणा आहेत ज्या सिद्ध करतात की हे स्थान भगवान शिव यांचेच आहे. तिथली परिक्रमा अगदी तशीच केली जाते जशी प्राचीन शिवमंदिरांमध्ये केली जायची, सात वेळा परिक्रमा. हे सगळं फक्त एक योगायोग आहे का, की हे संकेत आहेत त्या विसरलेल्या सत्याचे, ज्याला काळाने पुसण्याचा प्रयत्न केला पण पूर्णपणे पुसू शकला नाही? जेव्हा लाखो लोक तिथे एकत्र येऊन प्रार्थना करतात, त्यांची सामूहिक कंपन ओमच्या नादासारखी वाटते. पांढऱ्या वस्त्रांमध्ये गुंडाळलेली शरीरे, नम्रपणे झुकलेली डोकी, या सर्व गोष्टी त्या शिवपरंपरेची साक्ष देतात जी शतकांपूर्वी तिथे जिवंत होती. असं म्हणतात की जेव्हा गुरु नानक देवजी तिथे गेले तेव्हा त्यांनी त्या रहस्याला ओळखले. जेव्हा लोकांनी त्यांना विचारले की आपण कोणत्या दिशेला पाय ठेवले आहे, तेव्हा त्यांनी उत्तर दिले, परमात्मा प्रत्येक दिशेत आहे, त्याला एका दिशेला मर्यादित करता येत नाही. हे त्यांचं मौन संकेत होतं की शिव आजही तिथेच आहेत. फक्त दृष्टिकोन आणि भावनेची खोली लागते त्यांना ओळखण्यासाठी. आज जेव्हा विज्ञानाने चमत्कारांना तर्काच्या कसोटीवर तपासायला सुरुवात केली आहे, तरीही हे रहस्य अजूनही उलगडलेलं नाही. जेव्हा वैज्ञानिकांनी त्या काळ्या दगडाची तपासणी केली तेव्हा त्यांना समजलं की हा दगड पृथ्वीवरून आलेला नाही. त्यामध्ये असे घटक आढळले जे पृथ्वीवर सहजपणे सापडत नाहीत. हा कोणताही उल्कापिंड नव्हता. हा एक दिव्य शक्तीचा प्रतीक आहे. भगवान शिव यांचे अश्रू जिथे पडले तो दगड आजही शिवाची उपस्थिती आणि करुणेचे प्रतीक आहे. शास्त्रांमध्ये म्हटलं आहे की जेव्हा सत्याचा काळ येईल तेव्हा प्रत्येक पडदा दूर होईल. कलियुग त्याच्या अंतिम टप्प्यावर असेल आणि तेव्हाच भगवान शिव पुन्हा प्रकट होतील. त्या दिवशी जे सत्य हजारो वर्षांपासून लपलेले आहे ते स्वतः समोर येईल. मक्केची ती भूमी जिथे आज लाखो श्रद्धाळू पूजा करतात, तिथे लपलेले मक्केश्वर महादेवांचा शिवलिंग पुन्हा जगासमोर प्रकट होईल. हे ऐकून लोक चकित होणार नाहीत, तर भावविवश होऊन हे समजून घेतील की ते सर्वजण एकाच परमसत्तेची उपासना करत होते. वेगवेगळ्या नावांनी, वेगवेगळ्या पूजा पद्धतींनी पूजले गेले, पण देव एकच होता.
त्या दिवशी कुणीही धर्माच्या नावावर भांडणार नाही, तर प्रेमाने एकमेकांना आलिंगन देईल. तेव्हा तिथे ना कोणी हिंदू असेल, ना मुसलमान, ना ख्रिश्चन, ना शीख, सर्वजण एकाच ईश्वराचे भक्त असतील. त्या दिवशी जेव्हा हे उद्घाटन होईल की शिव तिथे नेहमीपासून होते, तेव्हा संपूर्ण जगात शांततेची लाट धावेल. पृथ्वीवर असा स्वर्गीय अनुभव येईल जिथे प्रत्येक आत्मा एकता, प्रेम आणि करुणेने भरून जाईल. तोच क्षण असेल जिथे धर्माला एक हत्यार नव्हे तर जोडणारा सेतू मानले जाईल. भगवान शिव आजही तिथे शांतपणे उभे आहेत आणि सर्वांना प्रेमाने पाहत आहेत. ते सांगत आहेत, मी तर तुमच्यासाठी इथे आहे. तुम्ही मला ज्या नावाने हाक मारली, मी ऐकले. तुम्ही मला वेगवेगळ्या मंदिरांत शोधले, मी तिथेही भेटलो. मी कधीच तुमच्यावर रागावलो नाही, कारण मला माहिती आहे की हा भ्रम तुमच्या युगाचा एक भाग होता. पण आता वेळ आली आहे की तुम्ही सत्य पहा. आता वेळ आहे की प्रेम आणि एकतेच्या मार्गावर परत्या. शिव कोणत्याही धर्माचे नाही, ते संपूर्ण ब्रह्मांडाचे आहे. जे लोक आजही शिवभक्त आहेत त्यांच्यासाठी ही कथा एक आरसा आहे जो दाखवतो की देव कधीच एका विशिष्ट स्थानात किंवा जातीमध्ये मर्यादित नसतो. तो सर्वत्र आहे, मग तुम्ही त्याला केदारनाथात शोधा किंवा मक्केत. त्यांचं अस्तित्व अढळ आहे. त्यांची शक्ती कोणत्याही मर्यादेपलीकडे आहे. त्यांचं हृदय इतकं विशाल आहे की ते सर्वांना सामावून घेतात. भक्त असोत किंवा भटकलेले. ते इच्छित असते तर रागाने सृष्टीचा समतोल ढासळवू शकले असते. पण शिवांनी प्रेम निवडले, क्षमा निवडली. त्यांनी कलियुगाच्या चुका समजून घेतल्या, पण दंड दिला नाही. ते आजही प्रेमाने प्रतीक्षा करत आहेत की त्यांची मुलं कधी जागरूक होतील आणि त्यांना ओळखतील. जेव्हा तो क्षण येईल जेव्हा संपूर्ण जग मक्केश्वरला स्वीकारेल, तेव्हा कोणीही स्वतःला दुसऱ्यापेक्षा वेगळं समजणार नाही. सर्वांना कळेल की धर्म कधीच फूट पाडण्यासाठी नव्हता, तो तर जोडण्यासाठी होता. त्या पवित्र क्षणी माता पार्वती देखील प्रकट होतील. त्या पाहतील की त्यांचे प्रिय शिव उघडपणे पूजले जात आहेत. त्यांच्या डोळ्यांतून आनंदाचे अश्रू वाहतील. त्या प्रेम आणि आनंदाने नृत्य करतील आणि त्या स्थळाला पुन्हा एकदा स्वर्गात बदलतील. देव, ऋषी, गंधर्व सर्वजण तिथे एकत्र येऊन उत्सव साजरा करतील. वातावरणात घंटांची मधुर ध्वनी घुमेल. फुलांची वर्षा होईल. प्रेमाची सुगंध प्रत्येक दिशेत पसरून जाईल. पण त्या दिव्य दिवसाची वाट पाहण्याची गरज नाही. भगवान शिव आजही आपल्या सोबत आहे.
ते आपल्या प्रत्येक हाकेला, प्रार्थनेला आणि भावनेला ऐकतात. जी डोळे उघड्या मनाने पाहतील त्यांना शिव सर्व दिशांमध्ये दिसतील. म्हणून आजपासूनच त्यांच्या प्रेमात सामावून जा, भक्तीमध्ये लीन व्हा आणि या पृथ्वीला पुन्हा एकदा स्वर्ग बनवा. शिव फक्त मंदिरांमध्ये नाहीत, ते प्रत्येक हृदयात आहेत. फक्त आपण त्यांना ओळखण्यात उशीर करतोय. असं समजू नका की भगवान शिव फक्त मंदिरात किंवा एखाद्या खास ठिकाणी राहतात. जेव्हा तुम्ही त्यांना खऱ्या मनाने हाक मारता, ते तुमच्या अंतःकरणात प्रकट होतात. जेव्हा तुम्ही एखाद्या दुःखी व्यक्तीला मदत करता, एखाद्या भुकेल्याला अन्न देता किंवा एखाद्याला प्रेमाने मिठी मारता, तेव्हाही महादेव तुमच्या कृतीत दिसतात. मक्का असो वा काशी, केदारनाथ असो वा कैलास पर्वत, ते सर्वत्र आहेत. त्यांना स्थळाची नाही, तर भावनेची गरज आहे. ते वाट पाहत आहेत तुमच्या एका खऱ्या हाकेची. तुम्ही ही कथा ऐकली. काय तुमच्या मनातही एक खोल भावना निर्माण झाली नाही? काय तुमचे डोळे ओलावले नाहीत? हे अश्रू कुठल्याही गोष्टीचे नाहीत, ते त्या अदृश्य प्रेमाचे आहे जे प्रत्येक जीवाच्या हृदयात त्या परमात्म्याबद्दल जन्मापासून आहे. तो तुमच्यावर प्रेम करतो आणि तुम्हाला म्हणतो, हे माझ्या मुला, मी सदैव तुझ्या सोबत आहे. माझ्यावर प्रेम कर, पण सर्वप्रथम एकमेकांवर प्रेम करा. शिवजी सांगतात, धर्माच्या नावावर भांडू नका. जाती, भाषा, परंपरा यामध्ये फूट पाडू नका, कारण मी तुमच्याच सर्वांचा पिता आहे. जेव्हा तुम्ही सर्वजण प्रेमाने राहाल, एकमेकांना स्वीकाराल, तेव्हा मी पुन्हा तुमच्यात साक्षात रूपाने येईन. ही फक्त एक कल्पना नाही, तर एक दिव्य सत्य आहे. मक्केश्वर महादेव आजही तिथे आहे. लपलेले नाहीत, फक्त आपल्या मुलांच्या डोळे उघडण्याची वाट पाहत आहेत. जेव्हा तुम्ही जीवनातील संकटांनी वेढले असाल, जेव्हा वाट दिसेनाशी होईल, फक्त एकदाच om namah shivay म्हणून त्यांना हाका. जेव्हा तुम्ही दुसऱ्या धर्माच्या किंवा पंथाच्या व्यक्तीला भेटाल, तेव्हा असं समजू नका की तो वेगळा आहे. तो देखील त्याच भगवान शिव यांचा पुत्र आहे, त्याच परमतत्वाचा अंश आहे. जोपर्यंत आपण सर्वजण एक होणार नाही, प्रेम आणि करुणेत राहणार नाही, तोपर्यंत भगवान शिवांनाही मुक्ती मिळणार नाही. हो, ते स्वतःला कैदेत मानतात जेव्हा त्यांची मुलं आपसात भांडतात. ही कथा केवळ इतिहासाची नाही, ती श्रद्धेची, संस्कृतींच्या संगमाची आणि मानवतेच्या एका गूढ अध्यायाची साक्ष देणारी आहे. शिव हे केवळ भारताचे नव्हे, तर संपूर्ण जगाच्या चेतनेत साकारणारा सार्वत्रिक तत्व आहे. मक्का असो वा काशी, जेथे दिव्य ऊर्जा वास करते, तेथे शिव आपोआप प्रकट होतात.
हेच अज्ञात सत्य आहे की विश्वातले सर्व रस्ते अखेरीस एका परमसत्याकडेच नेतात. प्रिय भक्तांनो, भगवान शिवांचा हा संदेश फक्त एक कथा नाही, तर आत्म्याची हाक आहे. हर हर महादेव म्हणण्याआधी ही भावना अनुभवा. जर तुम्ही हे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर हे नक्कीच आहे की तुमचं हृदय जागृत झालं आहे. कृपया या प्रेम आणि एकतेच्या संदेशाला अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खाली कमेंटमध्ये हर हर महादेव लिहून तुमची श्रद्धा व्यक्त करा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.